वन्यजीव शिकार प्रकरणी वनविभागाच्या धाडीत 21 शिकारी ताब्यात घेतानाच त्यांच्याकडील 21 वाघोरी व 10 दुचाकी जप्त केली असल्याची माहिती जुन्नर वन विभागाकडून देण्यात आली. दिनांक 13 मे रोजी मौजे हडसर येथील वनकक्ष क्रमांक 137 मध्ये मोठ्या संख्येने अज्ञात इसम संशयितरित्या वन्य प्राण्यांच्या शिकारीच्या उद्देशाने फिरत असल्याबाबत प्राप्त गोपनीय माहितीनुसार वनपरिक्षेत्र जुन्नरच्या पथकाने सदर ठिकाणी नियोजित धाड टाकून मौजे सुराळे येथील 15 जण, मौजे हडसर येथील 4 जण तसेच मौजे तेजूर मांगणेवाडी खामगाव येथील प्रत्येक 1 जण अशा एकूण 21 इसमांवर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9 व 91 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राजूरचे वनरक्षक एकनाथ धोंडू बांगर यांना 20 ते 25 इसम वाघुरीच्या साहाय्याने वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशाने शासकीय राखीव वनात फिरत असल्याबाबत माहिती मिळाली. त्यांनी वनरक्षक निमगिरी व वनरक्षक आपटाळे यांच्या समेत घटनास्थळी पाहणी केली असता सदर इसमांनी राखीव वनक्षेत्रामध्ये ठिकठिकाणी वाघुरी लावून त्या दिशेने वन्य प्राण्यांना हुसकवत असल्याचे दिसून आले. सदरची माहिती त्यांनी जुन्नरचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांना कळून घटनास्थळी अतिरिक्त मनुष्यबळ मागून येथील सर्व इसमांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून वन्य प्राण्यांच्या शिकारीकरता त्यांनी आणलेल्या 21 वाघुरी, त्यांच्या वाहतुकीकरता वापरण्यात आलेल्या 10 दुचाकी घटनास्थळी जप्त केल्या. सदर सर्व इसमांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून मौजे सुराळे येथील आरोपी निलेश मच्छिंद्र केदारी, रमेश ज्ञानेश्वर केदारी, प्रदीप किसन केदारी व मौजे हडसर येथील किसन केशव भले हे तपास कामामध्ये सहकार्य करीत नसल्याने तसेच तपासकामी दिशाभूल करणारी माहिती देत असल्याने त्यांना 13 मे रोजी सायंकाळी अटक करण्यात येऊन त्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जुन्नर यांच्या न्यायालयात हजर केले असता वन विभागाच्या वतीने वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी युक्तिवाद केला असता न्यायालयाने वरील चारही आरोपींना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्यातील अन्य 17 आरोपींना गुन्ह्याबाबतची कबुली दिली असून त्यांना बंदपत्रावर मुक्त करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई जुन्नर विभागाचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक स्मिता राजहंस, अमृत शिंदे, वन परिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण तसेच जुन्नर वनपरिक्षेत्र जुन्नर यांच्या पथकाने यशस्वी केली आहे. Day today news, Junnar.
Audio Jungle.